यू डायग्नॉस्टिक्स हेल्थ टेस्ट की आती भरोसा करता इंडिया ठाकरेला आणि त्याच्या दौऱ्याला मी एक कवडीची देखील किंमत देत नाही हे ऐक्या मिळवून अगोदर या पिल्लाचं योगदान काय पक्षासाठी कोण आहे ते शिवसेना मोठी आम्ही केली शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीशे सासष्ट सालामध्ये शिवसेनेला जन्म दिल्यानंतर था। खऱ्या हाताने शिवसेना मोठी कोणी केली असेल तर ती कोकणी माणसाने मोठी केली शिवसेना मोठी करण्यामध्ये कोकणाचा मोठा योगदान आहे आता हे कालचं पिल्लू याला काय माहिती आहे याला काय माहितीये आणि या कुलाच्या अंगावरती येतोय आमच्या अंगावरती हा बेमान आहे आदित्य मी इन्वयरमेंट मंत्री असताना पर्यावरण मंत्री असताना माझ्या चेंबर बसायचा माझ्या मिठीमध्ये येऊन बसायचा माझ्याकडून सगळं बसा खातं शिकून घेतलं आणि मग मला बाजूला घेऊन नेमका माझंच खातं घेऊन बसला ही बाळासाहेब ठाकरेंची खानदान होऊ शकत नाही ही बाळासाहेबांची शिकवण नाहीये मला काका का का काका म्हणायचा आणि काकाच्याच पाठीत खंजी घुसायचं आणि त्याच खातं घेऊन बसायचं ही उद्धवची अवलाद आहे यांच्याकडनं आम्ही अपेक्षा काय आणखी बाळगायचा तू कोणाच्या अंगावर येतोय आमच्या अंगावर येतोस तू अरे आमचं योगदान आहे ते योगेश कदमना राजकारणातून पूर्ण संपवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी अनिल परबच्या खांद्यावरती बंदूक ठेवून सगळे प्रयत्न केले म्हणजे आमची राजकारणला खान्नाला नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता उद्धव ठाकरेने दापोली मतदारसंघातल्या मायबाप जनतेची मनापासून मी आभार मानतो की वाईट प्रसंगी ज्यावेळेला योगेश सदमला संपवण्याचा प्रयत्न झाला येते दापोलीमध्ये उद्धव ठाकरेकडनं आणि अनिल बाबकडनं त्याच्या सगळ्या लोकांची हकलपट्टी झाली दापोली आणि मंडणगडच्या निवडणुकीच्या नगर पक्षाच्या निवडणुकीमध्ये एकही एबी फॉर्म एकवीस हातात दिला नाही आणि योगेश दत्तच्या सोबत जेवढे होत काय त्यांची हकालपट्टी केली आणि तिथे आयात केला गास्तवायचा माझी आमदार आणि त्याची सगळी टीम तो उभी केली जगातला पहिला नेता असा पहिला आपल्याच आमदारला आपण संपवणार का पहिला नेता उद्धव ठाकरे या जगातला यांच्याकडनं आणखी आम्ही अपेक्षा काय बाळगायच्या या ना तुम्ही अगे तू काय आदित्यला मी सांगूच्या बापाला पण बोलव इथं आणि हिंमत असेल तर आदित्य बाप उद्धव यांनी तो उभा दाखवावं या मध्ये नाही कोकणातली जनता गाडी तुम्हाला गद्वागाना बाप भेटायला नाव सांगणार नाही मुलाच्या अंगावर तुम्ही येता आमच्या अंगावरती आम्हीच योगदान आहे ना हो म्हणून हो त्या खुर्चीवर तुम्ही बसलात त्या मातोश्रीमध्ये म्हणून त्या खुर्चीवर तुम्ही बसलात मातोश्रीमध्ये नागव्यान गाणी ज्या वेळेला बाहेर पडले तेव्हा हाच उद्धव ठाकरे याचा बाप आदित्यचा मला गाडीत पुढच्या सीटवर बसल्याशिवाय बाहेर पडत नव्हता मातोश्रीना त्याची आठवण नाही विसरलात त्याची आठवण तुम्ही कुणाच्या अंगावर हो येत आमच्या अंगावर हो येत हो आहे आणि म्हणून मागच्या अडीच वर्षामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये योगेश कदम आमदार यांनी अडीच हजार कोटीचं काम याबद्दल संघात केलेलं आहे काय तुमचं योगदान काय कशासाठी तुम्ही येत आहे आणि कुणासाठी येत आहे जो बाडगा ज्यांनी शिवसेना प्रमुखांच्या पाठीत खंजीकू बसला आणि शरद पाहुणे गेला त्या बाडग्यासाठी तुम्ही आमच्या अंगावर येत आहे याची अवकात काय आणि त्या बाडग्याचा गाजकीय बातमी आहे ज्या सापा सापाला दूध मी पाजले ना त्या सापाचा फणा कसा ठेचायचा गाजकीय हे मला चांगलं माहिती आहे आणि म्हणून आपण कुणाच्या अंगावरती त्याचं भान ठेवा